नमस्कार, मी सौ संजीवनी संतोष खिरेटकर, police Patil लाठी, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ. मी 2009मध्ये police Patil या पदावर लाठी या गावात रुजू झाले आहे. तेव्हापासून प्रतिकूल परिस्थितीमध्ये अडचणी येणाऱ्या परिस्थितीवर कशी मात करावी यासाठी लाभलेले माझे सहकारी तलाठी, police Patil वृंद किंवा सरपंच, ग्रामस्थ किंवा माझ्या कुटुंबातील इतर व्यक्ती यांचे योगदान लाभले, त्यामुळेच मी आजपर्यंत एवढं काम करू शकते. माझी 2009 साली लाठी इथे नियुक्ती झाली आहे. तेव्हापासनं येणारे अडचणी असो, काम असो, पोलीस प्रशासनाला किंवा महसूलला मदत म्हणून आता 2020 आणि 21मध्ये कोरोना महामारीने जगामध्ये थैमान घातला असताना तेव्हा आलेल्या अडचणीवर कसे प्रशासनाच्या गायडन्स फॉलो करण्यात काय अडचणी आल्या. बऱ्याचदा माझ्या गावामध्ये लसीकरणाला लोक म्हणजे नागरिक तयार नव्हते, तरीही त्यांना मी स्वतः लसीकरण घेऊन लसीकरणासाठी प्रोत्साहित केले व 100% लसीकरण करण्याचा प्रयत्न केला. 302चे असे माझ्या गावात 2 प्रकरण झाले, तेव्हा आरोपीला तात्काळ अटक करून पोलीस प्रशासनाला योग्य ती मदत केली. पण एक महिला police Patil म्हणून जे कर्तव्य आणि जबाबदारी आपल्या आहे त्या प्रत्येक महिलेने करावी अशी माझी एक अपेक्षा आहे. कारण महिलांना कुठेतरी मागे डावलल्या जाते, तो प्रकार होऊ नये. आपण स्वतः सक्षम आहोत. police Patil हा खूप महत्त्वाचा दुवा आणि महत्त्वाचा घटक आहे, तो आपल्याला लाभलाय, ते आपले भाग्य आहे असे मी समजते. त्यामुळे समस्त महिला पोलीस पाटलांनी आपले कर्तव्य व जबाबदाऱ्या आपले काम म्हणून किंवा एक आवड म्हणून जर पार पाडले तर ते खूप चांगले होईल. आणि खरोखरच प्रत्येकाने एक फॉलोअप घ्यावा एकमेकाच्या कामाचा किंवा चुकीच्या मार्गाने न जाता जे आहे तेच करण्याचा प्रयत्न करावा, एवढेच माझे सांग. 2009 पासनं नियुक्ती झाली तेव्हापासनं जे कामं आपण मी करत आले गावाच्या विकासासाठी किंवा आपले कर्तव्य म्हणून, त्यासाठी पोलीस प्रशासनाने आणि महसूल विभागाने माझा वेळोवेळी योग्य तो प्रमाणपत्र देऊन सत्कार केला. त्या सत्काराच्याच माध्यमातून हा पुरस्कार मला जाहीर झाला. असे सत्कार प्रत्येकाने आपल्या कार्याबद्दल घेऊन सत्कारित व्हावे अशी माझी एक अपेक्षा आहे.